गेल्या काही दिवसांपासून केळीच्या दराबाबत चढउतार आपल्याला पाहायला मिळतात. सध्या केळीला 1000 ते 1500 रुपये एवढा दर मिळतोय, तर निर्यातक्षम केळीला 2000 ते 2500 एवढा भाव मिळतोय. केळीची आवक स्थिर असल्यास भावात चढ उतार आपल्याला दिसतोय. दर 2-3 दिवसाआड दरात क्विंटल मागे 200 ते 300 रुपयांची वाढ होते आणि लगेच त्यात घटही होते. मध्य प्रदेशातील बऱ्हाणपूर येथील बाजारातील हालचालींवर खानदेशातील केळीचा बाजारभाव ठरत असतो. मध्य प्रदेशात केळी दरात सतत घट व लागलीच वाढ होताना दिसून येते. याचा फायदा व्यापारी घेतात. जेव्हा दरात सुधारणा होते तेव्हा केळीची थेट किंवा शेतशिवार खरेदी व्यापारी टाळतात. दर कमी झाल्यानंतर खरेदी करतात. या प्रकारामुळे शेतकऱ्यांमध्ये असंतोष पाहायला मिळालाय. केळी दराबाबत मध्य प्रदेश आणि maharashtraने बऱ्हाणपूर आणि रावेर बाजार समित्यांनी समन्वय साधावा अशी मागणी केळी उत्पादक शेतकऱ्यांनी केली. केळी सीझनमध्ये खानदेशातून दररोज 400 ते 500 ट्रक आवक होत असते, मात्र सद्यस्थितीला 250 ते 300 ट्रक आवक प्रतिदिन होते. सध्या खानदेशात फक्त रावेर, यावल, मुक्ताईनगर, चोपडा तर नंदुरबार जिल्ह्यातील शहादा, तळोदा भागात केळी आवक सुरू आहे, म्हणजेच आवक स्थिर आहे. तर अशा शेती संबंधित बातम्या पाहण्यासाठी Max Kisanला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडल्यास शेअर करा.